अभंग डोंबाळे हात वरती कर, विरुद्ध साई धेंडे हात वरती कर. महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड असं यांच्या हस्ते कुस्ती लागलेली. फार चांगला पैलवान आहे. चला मी दिलेली आणि कुस्तीला सुरुवात झालेली. अडसूळ कुस्ती लावून घ्या, थांबू नका. कोण नाव सांगा तिथून. सोहम गायकवाड आला. सौरभ गायकवाड.
यश पोटे हातवरती कर. यश पोटे आणि अर्जुन गाडे अशी कुस्ती लागते.
यश पोटे जिंतीचा पोरगा, फार चांगलं नाव केलं या पोरानं. यश पोटेनं अनेक मैदानाला चमकदार कामगिरी करून या जिंतीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात करून राहिलेला हा पोरगा. तीन कुस्त्या लागणार आहेत, नोंद घ्या प्रत्येकानं. तीन तीनच कुस्त्या चालू द्या. गर्दी करू नका. खेमीडाव पकडला पलीकडं इकडं. पंचाचा निर्णय.
उडी मार, उडी मार.
काय निर्णय? आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार अभंग डोंबाळे, संदीप डोंबाळेचा चिरंजीव विजयी झालेला.
अभंग डोंबाळे, गणेश गायकवाड.
गणेश भाऊ गायकवाड यांनी बक्षीस दिलेलं आहे अभंगाला 100 रुपयाचं.
ए अभंग, ए अभंग, अभंग, ए अभंग.